M S fifty one news मध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक पंधरा मधून आपल्या सोबत आहेत अपक्ष उमेदवार. सर, आपली ओळख?
नमस्ते, मोहन गोंडराव कुंभार, प्रभाग क्रमांक पंधरा ड मधून मी अपक्ष राहिलेला आहे. अ, मी कामाचा माणूस म्हणून ह्या प्रभागामध्ये बरेच कित्येक वर्ष मी अ, निवडून आल्यापासून मी माझ्या भागात प्रभागामध्ये गटर असो, पाणी असो, सर्वच थरात जाऊन मी काम करून सर्वांना मी मदत केलेली आहे. परत मी माझ्या प्रभागासाठी मी तीन वेळा अमरण उपोषण सक्सेस केलेलं आहे. तिथून जे प्रभागामध्ये मला जे काय मला नागरिकांनी जे मला मत देऊन जर निवडून आणले तर मी या नंतर आणि पूर्ण माझ्या ताकदीनं मी प्रभागाला सुजलम सफलम करून एक नंबर भाग करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला माझ्या कामाबद्दल आज मला सर्व भागातील नागरिक एक कामाचा माणूस म्हणून ओळखतात आणि एक मतदान मला करण्याचं त्यांनी मला आश्वासन दिलंय आणि या ह्याच्यात मी निवडून येऊ शकतो असं मी त्या मतदारांच्या वतीने मी जाहीर करतो.
अं, नागरिकांना काय आवाहन कराल?
की जेणेकरून बाबा प्रत्येकाने आपापल्या जो काम करतो, जो उमेदवार काम करतो प्रभागामध्ये, त्याला तुम्ही मतदान करा, निवडून आणा, त्यांच्याकडनं काम करून घ्या. नगरसेवक म्हणजे काय असतो की जेणेकरून तो ज्याला नगरसेवक म्हणतात की बाबा माझ्या इथे येऊन काम कर किंवा मतं मागायला आम्ही जातो त्यांच्या दारात, मग काम करायला का जायचं नाही मतदारांच्या दारात? मतदारांच्या दारात जायलाच पाहिजे ना, कारण का मतं मागतो आम्ही. आणि काही नगरसेवक म्हणतात माझ्या घरी ये, तू ये, बघतो, हे करतो, ते स्टेटसपणा ठेवून माझं हे काम आहे, ते काम आहे, असं हे सांगून चुकीच्या पद्धतीनं का नाही नागरिकांची दिशाभूल करतात. तसं आम्ही नाही आहे, आम्ही स्वतः फोन आल्या आल्या त्यांच्या दारातून काम करतो आणि काम करून त्यांचं जे काय आहे ते समाधान करून आम्ही परत देतो. मी रोज डेली प्रभागामध्ये तीन तास वेळ देतो कामासाठी आणि सर्व नागरिक माझ्या पाठीशी आहेत आणि मी निवडून येऊ इच्छितो. सर्वांचा आशीर्वाद आहे मला. माझं चिन्ह आहे छत्री, ड मध्ये आहे पाच आणि सर्वांनी मला मतदान करावं ही नम्र विनंती आहे.